कारंजाच्या सात मुलांची भारतीय देशसेवेसाठी निवड. कारंजा शहरासह तालुक्यातील सात मुलांची सीआरपीएफ आणि बीएसएफ मध्ये निवड झाल्याने तालुक्याची व शहराची मान उंचावली आहे. प्राप्त माहितीनुसार नुकत्याच लागलेल्या निकालानुसार कारंजा शहरातील राज संजय राऊत, तुषार रामदास चितोळे यांची बीएसएफ मध्ये, राहुल रामभाऊ खडसे, सावण भीमराव बोलके यांची सीआरपीएफ मध्ये, संकेत गजानन डोंगरदिवे सीआयएसएफ मध्ये, तसेच तालुक्यातील सोहोळ येथील पवन सुभाष कडू व शहा येथील प्रतीक सुभाष कवणे यांची सीआरपीएफ मध्ये निवड झाली आहे. सदर परीक्षा फेब्रुवारी 2025 मध्ये घेण्यात आली होती. नुकताच या परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून यामध्ये कारंजातील सात मुलांनी बाजी मारली आहे. शहरातील पाच मुलांनी विश्रामगृहाजवळील अमर पिचवर सतत सराव करून यश प्राप्त केले आहे. त्यांच्या निवडीचे सर्वत्र कौतुक होत आहे. आरिफ पोपटे, कारंजा, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.